जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील कांदा बाजारभाव तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज राहुरीमध्ये कांदा आवक अठ्ठेचाळीस हजार पाचशे सत्याहत्तर पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव दोनशे ते चार हजार पाचशे या दरम्यान राहिले. एक नंबर कांदे एकतीस हजार एकशे सतरा पिशवी या पस्तीसशे ते चार हजार शंभर या भावात विकल्या गेल्या, तर तेरा हजार आठशे एक्क्याण्णव पिशवी पंचवीसशेपासून पस्तीसशेपर्यंत विकल्या गेल्या. तीन हजार चारशे सदुसष्ट पिशवी दोनशे ते दोन हजार पर्यंत विकल्या गेल्या. चार हजार पाचशे रुपयाने एकतीस गोणी विकल्या गेल्या. चार हजार चारशे रुपयाने नऊ गोणी विकल्या गेल्या. चार हजार तीनशे रुपयाने सतरा गोणी, तर चार हजार एकशे पाच रुपयापासून चार हजार दोनशे रुपयापर्यंत पंचेचाळीस गोणी विकल्या गेल्यात. चार हजार पाचशे चार हजार पाच ते चार हजार शंभरपर्यंत दोनशे त्रेपन्न गोणी, तीन हजार नऊशे पाच ते चार हजारपर्यंत चौदाशे सत्त्याण्णव गोणी, अडतीसशे पाच ते तीन हजार नऊशेपर्यंत चार हजार एकोणीस गोणी, सदतीसशे पाच ते अडतीसशेपर्यंत नऊ हजार एकशे चाळीस गोणी, छत्तीसशे सदतीसशेपर्यंत नऊ हजार तीनशे आठ गोणी, पस्तीसशे छत्तीसशे दरम्यान सहा हजार नऊशे गोणी, तीन हजार ते पस्तीसशे दरम्यान नऊ हजार दोनशे वीस गोणी, दोन हजार पाच ते तीन हजार दरम्यान चार हजार सहाशे एकाहत्तर गोणी, तर पाचशे ते दोनशे दरम्यान तीन हजार चारशे सदुसष्ट गोणी विकल्या गेल्या. धन्यवाद. व्हिडिओ शेअर लाईक नक्की करा.